नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता आलो आहे भांडूपला आणि माझ्यासोबत आहे योगेश दादा. तर आम्ही आता चाललो आहे एका ठिकाणी, सिक्रेट प्लेस, तर ते एक्सप्लोअर करायला आम्ही चाललो आहे. आता आम्ही पोहोचलो आहे जंगलामध्ये. हे बघू शकता पूर्ण गावची वाईब. तिथे दोन मुलं मिळाली, त्यांनी सांगितलं आहे आता त्या मंदिराच्या इथे जायला. तर आम्ही आता इथे वाटेने आतमध्ये चाललो आहे. तिथे एक मंदिर आहे, ते मंदिर बघू. तोच रस्ता इथे येतो फिरून. आम्ही मधल्या वाटेने आलो आणि इथे बघू शकता पाईपलाईन आहे बघा, अशी पाईपलाईन लागली. पाईपलाईनच्या खालून जायचं आपल्याला. समोर बघता येते तलाव. आम्ही जंगलातून छोटासा ट्रॅक करताना तुम्ही बघू शकता बांबूची झाडं तिथे आणि हा समोर तलाव, तिथे माणसं पण आहेत. हो वाटतं. आणि आता आपण पोचलो आहे विहार तलाव, पवई तलावाच्या पुढे जाय विहार तलाव. आणि हा बघू शकता तुम्ही सीन. आणि इथे तिघे जण आहेत माणसं, ती मासे पकडतात बघा. हे पूर्ण जंगल आहे आणि इथे बघू शकता प्रत्येक झाडाला टॅग लावलेला आहे. आणि हे तलाव, हे झाड कोणतं आहे कमेंटमध्ये सांगा नक्की, तुम्हाला माहिती असेल तर. इकडे बघ पाणी बघ पूर्ण हे झालं, हिरवं झालंय. हो, हे दगड आहे बघ, पूर्ण जंगल आहे ना. इकडे खाली, ते खाली बघू शकता तुम्ही, सगळ्या दारूच्या बाटल्या टाकलेल्या आहेत. एवढी चांगली जागा घाण करून टाकले, कचरा करून टाकले.
तुम्ही समोर बघताय हे सर्व आहे विहार तलाव. बघा तुम्ही. खूप मोठं तलाव आहे. तर मंडळी इथे बघू शकता, इथे माणसं आली, ते त्यांनी मासा पकडलाय.
बेकार के बना के देंगे नहीं लोग को.
हा बघा
चले ये छड़ी भी ले ले.
डाबरी आहे, डाबरी.
कुठला मासा आहे?
ये विशाल, आने के टाइम में दोनों छड़ी लेके आ. चल.
कोणता मासा आहे हा?
मैं चलू क्या यार?
मासा कुठला आहे?
नाम क्या है?
डाबरी, डाबरी आहे.
डाबरी.
डाबरी. हा बघ, हा आहे तो डाबरी मासा आहे.
डाबरी मासा.
कौन सा कल ये जाड़ा जा लेके आ, सबका हाथ भरा इधर, तेरे को दिखा रहा हूँ.
टिकळी आणलेली आम्ही, आता इथे नजारा बघत नाश्ता करतोय. तर आम्ही आता या प्लेसवरून निघतोय. शेवटचं एकदा बघून घ्या. आता इथे पाऊस भरलाय, हे बघू शकतो, इथे पूर्ण काळोख झाला. तर आम्ही त्या पॉईंटला गेलो, आता तिथून रिटर्न चाललो आहे. तर माझ्या मागे तुम्ही हे बघू शकता तलाव, आणि ते तलाव आहे आणि इकडे पूर्ण जंगल आहे. बघा. पूर्ण बांबूचे आहेत ना, बांबूचेच आहेत ना ते झाड. इथं मस्त आहे ठिकाण, प्लेस, हिडन प्लेस.
आणि तिथे एक माणूस बघू शकता, तिथे आतमध्ये दिसला, टायरवर घेऊन आतमध्ये मासे पकडायला गेलाय तो टायरवर बसून. आणि आम्ही आता इथून चाललो आहे दुसऱ्या प्लेसवरती, दुसऱ्या ठिकाणावरती, मंदिरात. तर चला, तर खालच्या रोडने आलो पाईपलाईन, आता मंदिराच्या इथे जातो आपण. फुल जंगल ना, फुल जंगल ट्रॅक. पहिल्यांदाच आलास ना तू पण? बघू शकतो तुम्ही. सागवान आहे ना हे, सागवानाचं झाड आहे.
भरपूर आहे, सगळीच आहेत, लावलेत ती.
गावालाच वाटतं ना, गावालाच वाटतं आपण गाव.
सेम गाव, हे गाव असं आपण जातो.
हां, पूर्ण थोडा चढावं लागलं आपल्याला चढण्यासाठी. तुला मेसेज येतो तर नेटवर्क आलं तुला. आणि या समोरचा व्ह्यू छोटं पठार टाईपमध्ये समोर बघताय ते तुम्ही, खैराचं झाड आहे, काटेरी. कुठे? हां, मुंबईमध्ये खैराचं झाड. तुमच्या गावी खूप आहेत ना? ते टॉवर लागलेलं आपल्याला. मी एका पॉइंटला बघू शकता, तिथे बघा पाळणा बांधला झाडाला, पण ओला असेल. ओला आहे काय? हां
नाही, तुटा बिटाची भीती आहे.
बघू शकता, योगेश दादा बसतोय, मजबूत आहे.
भारी रे, मस्त गावची आठवण, लहानपणीची आठवण, लहानपणीची आठवण.
<laughs> हो,
ये तू बघ.
पडला ना पाहिजे बस. उंच उंच झोका.
एक झोका, एक झोका, चुके काळजाचा ठोका, एक झोका झोका, एक झोका, एक झोका.
मजा येते.
भारी, एक नंबर.
तिथून आम्ही खालती आलो आणि तिथे बघताय ते तलाव आहे तिकडे आतमध्ये. त्या तलावाच्या इथून या वाटेने वरती आलो. ते बघा ते तलाव, त्या पॉईंटला होतो आम्ही तिथे. तिथून दिसतंय का माझ्या आता बघा, हां त्या पॉईंटला होतो तिथे. तर तिथून आता आपण जातोय मंदिराच्या इथे. थोडं झोपड्यावर टॉवर आहे इकडे. आता आपण मंदिरात चाललोय वरती. कुठची लिंगडीची ही समोर बघताय ती हे निगडी ना, निगडीची झाड.
काट्या वापरतात आपल्याला गावी जायला लोकांना.
हां,
तेव्हा इथे मंदिर आहे
आणि समोर बघताय ते मंदिर आहे. आता मंदिर हनुमान मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे.
हनुमान मंदिर.
आता आतमध्ये जाऊन बघू, मस्त आहे जागा. आणि तिकडे बघताय ते तलाव आहे, थोडंसं हायकिंग आहे. आणि हा वरना व्ह्यू बघा तुम्ही. आणि हे समोर आहे हनुमानाचं मंदिर.
हे इथे हनुमानाचं मंदिर आहे आणि तिथे दत्ताचं मंदिर आहे. आणि हा समोर तलावाचा व्ह्यू मस्त असा व्ह्यू दिसतो इथून. तिकडे आपण त्या टोकाला होतो मगाशी, आता आपण वरती आलो टेकडीवर. एक नंबर वाटतं इथे. आणि आता हवा सुटली आहे पूर्ण. आणि समोर बघता हे पेरूचं झाड आहे आणि हे जास्वंदीचं. तर आता त्या दोन मंदिरं झालेत आपली बघून आणि आता आपण जातोय महाकालीच्या मंदिरात.
हे रामफळच आहे.
आणि हे रामफळचं झाड आहे. असं वाटतं गावी चालू आहे ना.
हे भेंडी भेंडी भेंडी.
कसली भेंडीचं हे समोर बघताय भेंडीचं झाड आहे.
हे कुड्याचं झाड.
कसलं कुडा,
कुडा, याचा किडा होता बघ,
एक कुड्याचं झाड आहे.
किडा होता त्याला, किडा बघा रे, किडा दाखवतो.
देखो, ओ बापरे, एवढा मोठा किडा बघितला असेल का तुम्ही?
आडवा कर आडवा,
हा बघा, कुड्याच्या झाडाला किडा लागलाय. हा बघा,
माझ्या हाताला लागला तो.
थोडं चढून थोडा दम लागला. हे अजून वरती आहे या मंदिर. खूप वरती चढाव चढाव लागतं. पूर्ण चढाव चढून वरती आलो आणि तिथे बघा जास्वंदीचे फुल आहेत. हे आहे मंदिर. तुम्ही समोर बघू शकता हे मंदिर आहे, महाकाली मंदिर.
महाकाली.
आणि या वरनं पूर्ण दिसतोय सिटी व्ह्यू, हा बघू शकता तुम्ही.
पूर्ण भांडूप नगरी,
पूर्ण भांडूप नगरी इकडे आपल्याला दिसते,
भांडूप कांजूर.
भांडूप आणि कांजूर.
तो पण तलाव आहे का काय तो तिकडचा? तो पवईचा आहे काय?
नाही.
मग?
तिकडे पवई नाही, ती खाडी.
मग कुठचा आहे? खाडी. हा, इकडे फेन्स लावला ते.
हा पवई. पवई हिरानंदनी.
हे पवई आहे का? पवई हिरानंदानी तिथे. हे समोर आहे पवई हिरानंदानी.
हिरानंदनी रेसिडेन्सी.
आणि हे पूर्ण इकडनं वरनं दिसणारा हा व्ह्यू. हे आलो आम्ही त्या महाकालीच्या मंदिरामध्ये. हे समोर बघू शकता नंदी आणि तिथे आहे पिंडी. गणपती बाप्पाची मूर्ती, समोर देवीची मूर्ती आहे आणि इथे समोर दत्तांची मूर्ती आहे. आणि हा हवन कुंड आहे. ते मंदिरात हा कोण नाही देखभाल करायला. ते बघू शकता फुलपाखरं, ते दिसतात की नाही माहिती नाही तुम्हाला, पण इथे आहेत फुलपाखरं. हे बघ. च्या गावात आणि हा इथून व्ह्यू दिसतोय आणि ती पाईपलाईन आहे त्याला. आणि इथे बघू शकता पवई आणि या पवईवरनं दिसतोय व्ह्यू.
हो.
इथे मागे मंदिर, ते देवीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच हे हनुमंताचं मंदिर आहे. हे बघा इथे. आणि तिथे पण एक छोटं मंदिर आहे. इथे महाकालीचं मंदिर आहे, हे बघू शकता इथे तुम्ही.
हा वरती टेकडीचा भाग, ही टेकडी आहे छोटीशी इथे. आणि इथे खाली बँडचा आवाज येतोय, म्हणजे कोणतं तरी लग्न असेल. अरे आणि ह्या वरनं इथून दिसतंय हा नजारा. पुढे बिल्डिंग आहे आणि हे इथे तलाव. मी आता चाललोय घरी, पण हा दुसरा रस्ता आहे, माहिती नाही, तरी आम्ही जाऊन बघतो. हवा बघितलं कमी झाली. तिथे वरती मस्त लागत होती ना.
पाणी पिऊनच जरा.
हा पिऊया जरासं पाणी. हे समोर बघताय, हे आहे पुशेरीचं झाड. काटे आहेत वाटतं याला, काटे आहेत. आणि हे गणपतीच्या माटीला बांधतात ना, काय बोलतात त्याला, कुरडू, कुरडूचं झाड बघा. चला आता आपण आता उतरूया खाली, घरी जायचं आहे आपल्याला आता.
बरोबर आहे.
बरोबर आहे,
ठीक आहे.
हळूहळू वायर टाकले.
लाईट आहे.
टेकडीवरती आलोय आणि इकडे पोरं क्रिकेट खेळतात. ते बघा, क्रिकेट खेळतात सर्व पोरं. इथे बघू शकता, इथे वस्ती आहे जंगल. आणि समोर बघताय ते पिंपळाचं झाड आहे. तिकडे गेलो आम्ही डोंगरावरती, आता चाललोय घरी. बघू शकता पूर्ण जंगल आहे, त्या जंगलातून आपण चालतोय घरी. रस्ता माहिती नाही तर विचारत विचारत आपण चाललोय. हे गाडी जातात ना इथून?
जाणार दूर जाते.
हां, मस्त वाटतंय ना पण पूर्ण गावाला.
बरं झालं या रोडने आलो, या रोडने आलो, बरं झालं.
हां.
परत.
तर फायनली आपण डोंगर उतरून खाली आलो आहे, टेंबीपाडामध्ये उतरलो आता. आता आपण चाललो आहे घरी. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करतो. आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.